चिक्या मम्मी, काय प्रकार आहे यो? सुई नसते वापरायची.
हे तर सुईचा वापर नाही करायचा.
माहिती आहे.
पूजा जी आहे ती केले, बाकी घट जे आहे ते बसवायचे. पहिला जाणार आहे, थोडंसं राहिले ते आणि थोडीशी पानं पण कमी पडतात. सोबत बांगड्या वगैरे सगळं जे आहे ते करून यायचंय. चला. आणि हो, सांगायचं राहिलं, ही दोन दिसतेत ना, तर या दोन्हीनी पण नवरत्न पकडलेलं आहे 9 दिवसाचं. दादानी माझ्यागत 9 दिवसाचं आणि किट्टोला पण. यावर्षी किट्टोच्या मनात मी म्हणलं अगं दहावी आहे वगैरे, नाही मम्मी माझ्या मनात आलंय, दहावी असू दे काही असू दे, माझ्या मनात आलंय मी करणारच आहे.
बायकोनं नवरत्न धरलं आपल्या संसारासाठी. संसार कोणाचा आहे? आपल्या दोघांचा. म्हणून म्हटलं आपण लोक पण बायकोला साथ दिली तर तिचा पण प्रोत्साहन वाढेल काय, आणि तिला तिचा उपवास जे आहे 9 दिवसाचा तो हलका जाईल. कारण कसं असतं बघा, आता म्हणणार कुचकं बोललो, कुचकं नाही. ज्यावेळेस बायकोला काय नवरा संग साथ देतो ना, तिला पण ते बरं वाटतं काय,
भले ते वरवरच असो का
नाही कसं पण असो, वरवरचं असो किंवा कसं पण असो, तिला बरं वाटतं. आणि जास्त करून नवरा उपाशी राहिला का नाही ते जास्त बरं वाटतं.
सोबतीला हो, सोबतीला
सोबतीला काय, म्हणून आपण तिला धीर देण्यासाठी थोडं का होईना आपलं योगदान दिलं.
योगदान दिलेलं
भले आपण किती पण खाऊ काय, भले किती पण खाऊ, खरंच आपण तिच्या जोडीला आहे हे तिला प्रोत्साहन म्हणायचं आपण.
देवीसाठी काय पकडलं नाही, फक्त बायकोसाठी पकडलंय.
नाही नाही, बायको देवीसाठी पण आहे काय, उपवास धरला म्हणजे देवीसाठी धरला, खरं प्रोत्साहन बायकोला.
तर मी जाऊन आले, हे बघा बांगड्या घालून आली. ह्यातल्या मध्ये मध्ये जे आहेत ते आता नंतर घालते. मी काय त्यांच्याकडे नाही घातल्या, मी घेऊन आले, मी घातल्या. तर
थोडं ठेव.
हे भिजवून घ्यायचंय मला सगळं.
पाणी कडक कर एकदम.
ओ तर हे नारळ बसतोय ना त्याच्यावर, तुम्ही म्हणलं नारळ जरा मोठा आणल्या वाटायला लागला मला. तर मी जे धान्य घेतलेलं आहे ना, हे पॅकेट, हे पॅकेटमधलं पण घेतलंय आणि थोडंसं मी गहू पण घालणार आहे. तर पॅकेटमधलं किती दिवसाचं असतंय काय असतंय, त्यामुळे असं म्हणतात की घरचं पण घालावं, घरचं मूग मटकी काय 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 घालते सगळेजण. वाती वात कशी बसवायची कमेंट होत्या ना.
वात आहे गाड्याला
झाडाला वात म्हणतोय. एक मूठ एवढं घेतल्यात मी गहू, कारण आज आधीच सातवा येतं, त्यात थोडंसं कडधान्य, घरातलं कडधान्य घालणार आहे. हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप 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 मनापासून अगदी हृदयातून आभारी आहे. तर घटस्थापनेच्या दिवशी सगळं जे धान आहे ते आम्ही धुवून घेतो. गेल्या गेल्या वर्षी म्हणजे पहिला वर्ष होतं ना, त्यावेळेला मी कोरडंच तसंचही केलेलं होतं. पण काही ताईंचं असं म्हणणं होतं की थोडंसं तू धान्य धुवून घे, म्हणजे तुला म्हणजे उगवताना वगैरे जाणवेल की बाबा धान्य धुतल्यानंतर थोडंसं फास्टमध्ये कोंब येतात. तर असं आता बघा, माती, वातावरण, तुमची माती चांगली आहे पण घरामध्ये हवा जर मिळत नसेल तरी पण ते व्यवस्थित येत नसतं. सगळ्या गोष्टी बॅलन्स ठेवूनच असतं. अखंड दिवे जे आहेत ना ते मी 2 वापरते. गेल्या वर्षी पण तुम्ही पाहिलं असेल की मी 2 दिवे लावलेले होते. ह्या वर्षीसुद्धा मी 2 दिवे लावलेले आहेत. एक म्हणजे माझा खास मी navratriसाठी विकत घेतलेला ना, एक म्हणजे आता तो काचेचा वरती वात ढकलायचा जो आलेला आहे ना, तो तर खूप बेस्ट आहे बरं का ताईनो. मी 2-3 वेळा तुम्हाला सांगितलं होतं की त्या ताईंचा नंबर वगैरे दिलेला होता, तुम्ही जरूर घ्या. भले रेग्युलरसाठी सुद्धा खूप बेस्ट आहे, कारण दिवा कधी लावलाय जातोय असं काहीच होत नाही आहे. फक्त एवढंच आहे की वरचेवर काजळी काढायची आणि वात वरती घ्यायची. रोज सकाळ संध्याकाळ आपल्याला ते करावं लागतं. आता इथं सुद्धा लावले ना, मला डेली सकाळी काजळी काढावी लागते, वात वरती घ्यावी लागते, संध्याकाळी झोपताना तेल घालावं लागतं, वात वरती घ्यावी लागते. छान चालतो, काही प्रश्न नाही आहे. आणि 2 दिव्यांचं तुम्ही म्हणसाल की मग दिवा एखादा गेला तर चालतं का गं ताई, काही घडतं का गं? तसं काहीही नसतं, तुम्हाला खरं सांगते मी. अखंड ज्योत कधी लागली लागली लागते, कधी लागत नाही. मनात काहीही आणायचं नाही. मनापासून तुम्ही करताय ना, तुमचं कर्म चांगलं आहे, तुमचा भाव चांगला आहे, तर कुठल्याही गोष्टीला घाबरायची गरज नाही.
बस मात्र.
कोणतरी आज पांढरं घालणार होतं.
बाई.
कुठे?
ही काय उपयोगाची असते?
त्याला हळदी कुंकू लाव गं.
तर इथं हळदी कुंकू आम्ही कशाला लावतो बघा. गावाकडे ना पूर्वी म्हणायचे, हा जो किडा आहे ना याला गवळण म्हणली जाते. हा जो किडा असतो तो गवतावरचा असतो आणि तो जर कधी घरात आला तर असं म्हटलं जातं की गवळण आपल्या घरी आलेली आहे, दूध दुभत्याची आपल्याला कमी पडत नाही, असं एक पूर्वीच्या लोकांचे होतं. आणि तेच बरोबर आज आलेली होती म्हणून आहे ना किटोला म्हटलं थोडंसं त्याला हळदी कुंकू वगैरे लाव. आणि हे तुमच्या दादाला माहीत होतं कारण दादानी पण पहिला बघितलेला आहे लहानपणापासून ह्या सगळ्या गोष्टी. बरं, आता काही जणींच्या कमेंट आहेत की समजा आमचे देव गावाकडे बसत असतील तर आम्ही समजा पुणा मुंबईमध्ये राहतोय आणि आमच्या गावाकडे घट बसलेत, आमच्याकडे नाही बसले कारण दोन ठिकाणी एकत्र लोकं बसवू शकत नाहीत, तर मग आम्ही कन्याभोजन वगैरे घालायला चालतं का? हो, होम करा, कन्यापूजन करा, तुमच्या घरात जेवण घालायला काहीही प्रॉब्लेम नाही. तिथे घट असू दे, तुम्ही इथे सुद्धा सगळ्या सेवा करू शकता.
अंगी सुंदर शेंदुराची.
या 9 दिवसामध्ये ना तुम्ही रेग्युलर तुमच्या उंबरठ्याची पूजा करा, कारण 9 दिवस देवीचं अस्तित्व आपल्या घरामध्ये असतं, त्यामुळे तुम्ही ते करू शकता. मला करायला प्रॉब्लेम आहे बघा, इथं कितीही सजवा काहीही करा, सगळं असं केलं की असं 5 मिनिटात सगळं ते उलामाल्या होतो, त्यामुळे मी करत नाही. पण तुम्ही आवर्जून उंबरठा लेपन वगैरे करत चला.
आंघोळीच्या अगोदर.
तू सकाळी बिस्किट खाल्लाय ना, आता पकडणार आहे उपवास, कुठली कायदा?
आंघोळीच्या अगोदर.
आंघोळीच्या अगोदर
युट्यूब मध्ये टाकते बा.
टाकणार आहे युट्यूबमध्ये आरू बघा यांचा.
नाही ग.
आंघोळीच्या आधी. असो, सगळी घटस्थापना वगैरे सगळी झाली. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून आरती केली. सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे, हे पण आवर्जून ठेवा डोक्यात की ज्यांच्या घरामध्ये घट बसलेले असतात ना, गावाकडे तर कुठली आरती करत नाहीत, काही करत नाहीत. घट बसवले की झालं, फक्त सकाळ संध्याकाळ अगरबत्ती लावायची, पाणी घालायचं, झालं. 9 दिवस फक्त बायका आहे ना असं विचार करते आम्ही नवरत्न पकडलेलं आहे, आम्ही हे केलेलं आहे, पण तसं नाही. या 9 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या घरात श्रीयंत्र असेल तर कुंकुमार्चन करा, फोटो जर देवीचा असेल तर कुंकुमार्चन करा, मूर्ती जर असेल तर त्यालासुद्धा न हलवता कुंकुमार्चन हे करा.
सेवा करणं खूप गरजेचं असतं. नुसतं घट बसवलं आहे, सकाळ संध्याकाळ पाणी घालतोय आणि पुन्हा तिकडं दिवसभर बघतच नाही आहे आणि माझं नवरत्न नाही, या गोष्टीला अर्थ नाही. दुसरी गोष्ट, चपलाचा नियम आपण काही पाळत नाही. फक्त गादीवरती बसायचं नाही, ब्रह्मचर्याचं पालन केलं जातं. कुठलंही कोणताही मांसाहार वगैरे ह्या गोष्टी चालणार नाही आहेत. चप्पल एक अशी गोष्ट आहे की मी ती पहिल्यापासून फॉलो केलेली नाही, कारण मला जमतच नाही. बिन चपलीचं मी बाहेर पाऊलच टाकू शकत नाही. मी तुम्हाला कायम म्हणते की श्रद्धा ठेवा, श्रद्धा असावी आणि ती मनापासून असावी, भक्ती करावी, मनापासून होता होईल तेवढं सेवेमध्ये समर्पण द्यावं, ना की छोट्या मोठ्या नियमांना धरून बसावं. मी जो साचा लावलेला आहे ना, त्या साच्याबद्दल काल भरपूर कमेंट होत्या की तो साचा कुठून घेतला काय. तर कोल्हापूरमध्ये महालक्ष्मी मंदिराजवळ पाठीमागचा जो दरवाजा आहे, ज्याला आपण समोरचा दरवाजा म्हणतो, देवीचं मुख ज्या दिशेला आहे त्या दिशेला, तर तिथे छोटे छोटे शॉप आहे. तिथं नलिनी म्हणून एक शॉप आहे बघा, त्या दुकानामध्ये तुम्हाला साचा मिळेल. तो साचा मला त्यावेळेला 900 का 1100 असा मिळालेला होता. कधी मिळालेला होता? या घराची वास्तुशांती होती ना तेव्हा मी घेतलेला होता. पण आता त्याचे रेट वाढलेले आहेत. सोबतच ते अजून बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लेडीज घरातून ते बनवतात, विकतात. मी तुम्हाला थोडीशी चौकशी करून त्यांचा नंबर देईन, कारण गेल्या वर्षी आपल्याच आईनं, मुंबईच्या आईनंच, आपलीच एक ताई आहे, तिनं माझ्याशी कॉन्टॅक्ट करून मग ते म्हणजे मी तिला कॉन्टॅक्ट केलेला होता आईच्या सांगण्यावरून आणि मग तो साचा तिला मिळवून दिलेला होता. तर आता ती ताई कुठली आहे काय एवढं काय माझ्या डोक्यात नाही आहे, असेल ती बघत असेल व्हिडिओ तर तिनं कॉन्टॅक्ट जरूर करावा आणि मग त्या ताईंचा नंबर जो आहे तो तुम्हाला मी देईन. बरं, पुढची कमेंट अशी होती की देवघर बनवण्यासाठी कोणतं मटेरियल वापरलेलं आहे. तर WPC म्हणून एक मटेरियल येतं बघा, चांगला आहे, चांगल्या क्वालिटीचं आहे, अगदी त्याला कीड लागणार नाही, काहीही प्रॉब्लेम येणार नाही. पण एक सांगते तुम्हाला, घेताना एक मात्र करा की प्लेनमध्ये घ्या, जास्त जाळीची डिझाईन बनवू नका, कारण मला ना दमछाक होतं कधी कधी देवघर क्लीन करायचं म्हटलं तर मी जास्त काही नादाला लागत नाही आहे, कारण एक तर ते व्हाईट आहे, वरचेवर कपडा वगैरे मारते. पण आमचा आता प्लॅन असा आहे की त्या देवघराला ना पाठीमागच्या साईडनं ॲक्रॅलिक लावलेलं आहे, पातळ शीट येते बघा ती, आता ती पुढच्या साईडनं पण लावायची आहे, म्हणजे ते होलं होलं जे आहेत ना ते मुजवून घेणार आहे. फक्त एवढंच आहे, ते व्याप आहे, ते काढायचं घालायचं म्हणून मी थांबलेलं आहे ना. दादा म्हणत होते इथं त्रास होतोय तर आपण हे पण करून घेऊया, पण ते पुन्हा सगळं देवघर पुन्हा ते खोला, पुन्हा ते लावा, पुन्हा तो राडा, मला तो नको होता. तर तुम्हाला मी जरूर सांगेन की WPCमध्ये सुद्धा खूप छान, खूप बेस्ट बनतं आणि त्या मटेरियलला जो खर्च आलेला आहे ते 25 ते 30 हजार देवघराला आपल्या खर्च आलेला आहे. बाकी त्याच्या ट्रिपा वगैरे, वरचं झुंबर, खालचं देवघर हे सगळं वेगळं आहे. जर तुम्हाला टोटली सेम देवघर जर माझ्यासारखं बनवायचं असेल तर कमीत कमी तुमचं बजेट जे आहे ते 35 ते 40 ह्या हिशोबानं तुम्हाला पाहिजे. दुसरी गोष्ट, मेघांजलीचं जसं देवघर आहे तसंच करा, मी तुम्हाला आवर्जून सुचवेन, कारण ते देवघर भले ते प्राईज जास्त गेलेलं आहे, पण एक सांगते की ते क्लिनिंगला खूप सोपं आहे, टिकायला आणि सागवानमध्ये आहे.
सोबतच दिसायला खूप छान लुक देतं. त्यामुळे WPCपेक्षा थोडंसं थांबून तुम्ही बजेट डबल जातं बरं का. माझं समजा 40ला गेलेलं आहे तर त्याचं बजेट जवळजवळ 80पर्यंत जाईल. पण एकदाच मजबूत घणगाव होतं की पुन्हा तुम्हाला कशाचाच प्रॉब्लेम येत नाही आहे. असं मी आता सजेस्ट करायचं ते केलं. जर तुम्हाला वाटत असेल तर माझ्यासारखं पण बनवा, पण मी जसं तुम्हाला सांगितलं की दोन्ही गोष्टींची काळजी घ्या. ॲक्रॅलिक सीट पुढच्या साईडनं आणि पाठीमागच्या साईडनं दोन्ही पण बसवा. ते ॲक्रॅलिक सीट बसवायचं झालं तर त्याचा पण खर्च वाढणार आहे, कारण ॲक्रॅलिकचे पैसे हे तसेच असतात, कारण त्या गोष्टी सगळ्या महागच आहेत. तुम्हाला कसं सांगू, घर बांधणं सोपं आहे, पण त्याला इंटेरियल जे आहे ना ते खूप महागाचं जातं, खूप म्हणजे खूप महागं जातं. इंटेरियलला खर्च भरपूर प्रमाणात आहे. बांधकाम जेवढं उभारतं ना तेवढाच इंटेरियलचा खर्च आहे. हा दिवस आहे दुसरा आणि जी काही आपली दुसरी माळ आहे ती मी घाटाला आपली घातलेली आहे. कोंब कधी उगवतात, काय येतात, आपलं लक्ष असतं ना, कमीत कमी 2 दिवस तरी ना कोंब उगवत नाहीत. खोटापणा बघा, इकडे बघा, हे बघा, आणि तिकडे बघा ते तीन. हे बघा, आणि मया करून घेतोय टायसन. का बरं त्याला मार दणकं दिलं काय? काय टायसू?
लय आगाऊपणा करते का, बाकीच काय नाही.
हां.
ते पिल्लेच खाऊच देत नाही अजिबात.
टायसन, ए टायसू, मार खाल्ला?
मार खाल्ला.
कसं आणि चिटकतंय ना. आणि इकडं बघा ही कशी बसलेली यांची काय. ये पॅन्थर ये, आता झोपीत ना अजून याचा आळस गेलेला नाहीये. पॅन्थर ये.
ये बाबा.
ये.
चल ये. ये इकडे. नाही तुला मारती.
झोपा रस्त्यावर नाही झोपा. याच्यानंतर बनवत आहे मी खिचडी. काल एका ताईची कमेंट होती की आरूसारखाच माझा मुलगा आहे आणि तो आता बाहेर गेलेला आहे शिक्षणासाठी, मला खूप आठवण येते. जेव्हा तुमच्या अशा कमेंट येतात ना मुलासंदर्भात, त्यावेळेला खरंच मी त्या दिवसामध्ये जाते. अजून माझे तर दिवस लांब आहेत. लांब म्हणण्यापेक्षा बघा आता किट्टूच्या अजून आता 10वी, नंतर 11वी, 12वी आणि त्याच्यानंतर तिचा योग येणार की बाबा बाहेर कुठं शिक्षणाला वगैरे, म्हणजे अजून 2-3 वर्ष तरी आहेत. म्हणजे मी त्या टप्प्यामध्ये आलेले आहे. त्यामुळे त्या भावना हे होतात ना, जाग्या होतात की बाबा त्या ताईंच्या भावना कशा असतात, मुलं लांब गेल्यानंतर आपल्यापासून लांब झाल्यानंतर कशा असतात काय, त्या फिलिंग ज्या आहेत ते मला पण येतात. पण तुम्हाला खरं सांगू, प्रत्येकाला यातून जावं लागतं. प्रत्येक टेप्स प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येते. मग अगदी आपण बघा जन्माला येतो, लहानाचं मोठं होतो, त्याच्यानंतर लग्न करून दुसरीकडे जातो, म्हणजे तिथं पण आपल्याला सोडायचं आहे. तसंच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ना त्याग ही गोष्ट आहेच. आपल्याला म्हणायचंच फक्त आहे की बायकांनाच हे सगळं आहे, नाही, प्रत्येकाला आहे. विचार केला तर सर्वांच्या लाईफमध्ये ना ह्या गोष्टीचा सामना करावाच लागतो. असं खिचडी बनवलेली आहे. आजचा बटाटा एवढा बारीक ना दादानी कट करून दिलेला होता. तर चला मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मनापासून आभारी. श्री स्वामी समर्थ.